नाराज होते.
या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या सध्या SDO साहेबांची भेट घ्यायला चालल्या आहेत. काहीतरी अडचणी आहेत म्हणजे त्याच्या मोठ्या प्रमाणात, त्यासाठी शिंदी सर्कलमधल्या म्हणजे शिंदीच्या परिसरातल्या ज्या बाया आहेत त्या SDO कार्यालयात सध्या आल्या आहेत. Ladki Bahin Yojana सरकारची काहून काय काय कार्यक्रम झाला आणि काय नाही, त्याचे पैसे नाही भेटून आले, त्याच्यानं त्या सध्या मोठ्या संतप्त होऊन SDO साहेबांची भेट घ्यायला चालल्यात. म्हटलं भाऊ,
पैसा पोचत नाही. तर असं काहीतरी करा की ज्यांना ज्यांना गरज आहे अशा लोकांना जे लाडकी बहीण म्हणून देवाभाऊनी कबूल केलेलं होतं, तर अशा बहिणींना मिळणं फार गरजेचं आहे. आम्ही बघत आहे की बरेचसे वेल एज्युकेटेड लोक सुद्धा हा पगार घेत आहे, त्याच्यावर आपण लक्ष घ्यायला पाहिजे. आणि जे गोरगरीब आहे, भांडे घासत आहे, शेतकरी लोक आहेत, त्यांनाच मिळत नाही.
आता आम्ही त्या झोपडपट्टीवरच्याच आणलेल्या आहे महिला.
तर आम्ही थोडं दखल घ्या असं तुम्हाला विनंती करतो.
भरपूर बाया गोरगरीब आहे.
अचलपूर तालुक्यातल्या शिंदी परिसरातल्या ज्या माता भगिनी आहेत त्या आज SDO कार्यालयात आल्या. तुम्ही जर त्याला पाहत असाल तर सध्या या ठिकाणी त्या आल्या आहेत. आताच नुकतंच त्यानं SDO साहेबांना निवेदन बी दिलं, एक कागद म्हणजे निवेदनाची कॉपी त्याला दिली आहे आणि उपविभागीय कार्यालय जे आहे आपलं त्याच्या एकदम समोर उभं राहून त्या महिला आता आमच्या प्रसार माध्यमासोबत चर्चा करणार आहेत. काहीतरी अडचण आली म्हणते लाडक्या बहिणीची. काय राजो, लाडक्या बहिणीची जशी योजना चालू झाली तर लगे मस्त बायासाठी 1500 रुपये महिन्याचे आहेत, बायानं मस्त खरेदी, मार्केटमध्ये एकदम अशी रौनक होती. काय काय झालं तिथे, कासाठी आल्या होत्या बापा?
शासनाची जे लाडकी बहीण मुख्यमंत्री योजना आहे जी शासनाने राबवली होती आणि ज्या पात्र बाया होत्या, ज्या पात्र महिला होत्या, ज्या लाडक्या पात्र बहिणी होत्या त्या आता अपात्र केलेल्या आहे. पण अपात्र करताना त्यांना कुठलीच काही सांगितलं नाही आहे आणि न सांगता अपात्र झालेले आहे. त्यांचं असं म्हणणं आहे शासनाचं KYC करा, KYC केली, KYC मध्ये काही त्रुटी दाखवलेली आहे. पण ह्या ज्या महिला आहे ह्या शेतकरी कष्टकरी ग्रामीण भागातल्या महिला आहे यांना खरोखर 1500 रुपयाची गरज आहे. त्या 1500 रुपयावर त्यांचं औषधी, मुलांच्या ट्युशन फी, त्यांचं एक चुलीला त्यांच्या इथला आधार मिळत होता. तो आधार आणि जो शासनाने म्हटलं होतं निवडणुकी पहिले लाडकी बहीण जाहीर केली होती, त्या जाहीर लाडकी बहिणीवर सगळ्यांनी त्यांना मतं दिले आणि सगळ्या लाडक्या बहिणींना आशा होती की मुख्यमंत्री देवेंद्र साहेबांकडे आणि एकनाथजी शिंदेकडे की नाही बा आपल्याला 1500 रुपये मिळते. आणि त्यांनी असं म्हटलं होतं की पुढे 2100 रुपये करू, 2100 रुपये तर राहिलेच, पण आता यांनी गळती सुरू केलेली आहे. त्यांनी भरपूरशा निकष न लावता भरपूर महिला अपात्र केलेल्या आहे आणि अपात्र महिला आज संतप्त झाल्या आहे. ह्या सगळ्या महिला आम्ही SDO साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आहोत. आणि हे जे शासन आहे हे गोरगरिबाचं नाही आहे, हे नुसतं मताचं राजकारण करते. मतं घ्यायच्या वेळेस लाळी गोडी गुलाबीनं यांनी प्रत्येकाला म्हटलेलं आहे की लाडकी बहीण देतो आणि आता द्यायची वेळ आलेली आहे तर ते एक छाननी करत आहे. आज ज्या पात्र महिला आहे उद्या त्यांच्यावरही अशीच वेळ येईल. त्यामुळे ह्या आंदोलनाला जास्तीत जास्त महिलांनी सहभागी व्हा आणि आंदोलनाचा लढा वाढवा आणि माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोठ्या स्वरूपात हे आंदोलन करणार आहे आणि ह्या ज्या महिला आहे यांना ह्या सगळ्या आमचा पाठिंबा आहे.
तर निकष लावल्याच्यानं लय मोठ्या प्रमाणात ज्या बाया आहेत त्याचे नावं कमी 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 होऊन राहिले. काय बाबा, नोकरी घरचा पाहुणा नोकरीवर आहे आणि बाया लाडकी बहीण करून आल्या, ह्या गोरगरीब राहिल्या, ज्याला गरज नाही त्याच बाया एकदम त्याचा फायदा घेऊन राहिल्या.
1500 रुपये चालू करण्यासाठी महिला भगिनींनी देवाभाऊला म्हटलं नव्हतं, तर देवाभाऊने स्वतःच्या खुर्च्या गरम करण्यासाठी ही लाडकी बहीण योजना चालू केली. आपण KYC मध्ये आपल्यामुळे त्रुटा झालेला आहे आणि KYC जर तुम्ही काढत आहे, सगळ्या ऑनलाईन काढत आहे, एक विचार करण्याची क्षमता आपल्यामध्ये असायला पाहिजे की गोरगरिबांना ऑनलाईनचा कोणतंही काम समजते का, सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि चुका होतात का बरं? ज्यावेळेस तुम्ही लाडकी बहीण काढली त्यावेळेस तुम्ही कोणत्याच गोष्टीचा निर्णय नाही केला, फेरफेरणी नाही केली, काहीच गोष्टी केल्या नाही, परंतु त्यावेळेस तुम्हाला खुर्च्या पकवायच्या होत्या, कारण तुम्हाला ते सरकार पाहिजे होतं, ती खुर्ची पाहिजे होती, म्हणून तुम्ही लाडकी बहीण योजना ही काढली. आणि आज तुमचं सर्व काही पूर्ण झाल्यानंतर पुन्हा आमच्या बहिणीला देवाभाई आपण त्रास देत आहे. आपण या गोष्टीची चांगल्या प्रकारे दखल घ्या. केवळ चॉकलेट देऊन आम्हाला बहिणी बहिणी करून आमच्या बहिणीची फसवणूक करू नका. आपल्याला एवढंच सांगू इच्छिते की आपण देवाभाऊ आहे, आमच्या सर्वांचे देवाभाऊ म्हणून तुम्हाला नाव दिले गेले आहे, परंतु लाडकी बहीण ज्यावेळेस एखाद्या मैदानावर ज्यावेळेस गाठेल त्यावेळेस आपल्याला समजेल की ही बहीण ज्याप्रमाणे देवीचं रूप घेऊ शकते त्याचप्रमाणे ही काली मातेचं रूप घेऊन आपल्यासोबत सामना करण्यासाठी येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला दिसेल.
देवाभाऊन ज्या पद्धतीनं निवडणुकीच्या आधी सांगितलं होतं की बा लाडक्या बहिणी, कोणी बोलते का बाबा बहीण अजून एखादी? व्हेरी गुड, व्हेरी गुड. बोला ताई, काय बाबा तुम्हाला भेटते का लाडकी बहीण?
नाही, आम्ही भरलेच नाही फॉर्म.
हा.
आणि माझं म्हणणं एकच आहे, ज्या आमच्या अचलपूर मतदारसंघामध्ये आता मी जिजाऊ ब्रिगेडमध्येही काम करते आणि प्रहारमध्येही काम करते, तर त्या माध्यमातून एक समाजसेवा म्हणून मला महिलांच्या पाठीशी आम्ही नेहमीच असतो. आणि मला बऱ्याच महिला माझ्याजवळ आल्या का ताई आम्ही गरीब असून अपात्र झालो, भांडे घासणाऱ्या, भांडे धुनी करणाऱ्या महिला माझ्याकडे आल्या आणि त्या महिलांचा मी एक हे समजून घेतलं आणि त्या कशा अपात्र, आणि काही आमच्या शेजारीच नोकरीवाल्याच्या बायका आहेत त्यांना मिळत आहेत पैसे, मग तुम्ही कोण्या याच्यावर अपात्र केल्या महिला, भरपूर महिला अपात्र झाल्या ज्या गरजू आहेत आणि अपात्र होऊन निकष आता त्यांनी बदलवले आहे. देवाभाऊनी पहिले बयान केलं होतं की सर्वांसमोर की कुठलाही निकष लावणार नाही, 2.5 लाख उत्पन्न असणाऱ्या ज्या महिला आहे 2.5 लाखापर्यंत त्यांच्या आतील जे आहे त्यांना आम्ही याच्यामध्ये घेऊ लाडक्या बहिणीमध्ये, पण 2.5 लाखाच्या आतल्या सर्व महिला असायला पाहिजे ना, मग बाकीचे निकष लावायची गरजच नाही. एखाद्या भूमिहीन माणसाकडे जर त्याचे पोट भरण्यासाठी एखादी फोर व्हीलर असेल तर मग त्याच्याकडे फोर व्हीलर आहे म्हणून तुम्ही त्याला अपात्र करणार का? किंवा त्याचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे पण त्याच्याकडे 7 एकर शेती असेल, पडीत असेल तर मग त्याला अपात्र करेल का? मग शेतीची अट आली कुठून? जसं बोललं तसं त्यांनी वागायला पाहिजे, निकष त्यांनी सगळे काढायला पाहिजे आणि सरसकट बहिणींना ज्या 2.5 लाखाच्या आत येत आहेत त्यांनाच तुम्ही लाडकी बहीण द्या, जेणेकरून तुमच्याही तिजोरीवर ओझा होणार नाही आणि तुम्ही बोलणार नाही की नाही आम्ही यांना गरज नाही, आम्ही गरजू महिलांना देतो. पण 2.5 लाखात कोणाचं होते हो वर्षभरात? 2.5 लाखाच्या आत येणाऱ्या प्रत्येक महिलेला पैसे मिळालेच पाहिजे. नाही मिळाले त्यांनी आता अंगणवाडी सेविकेकडे लावलं, का बरं लावलं? तुम्ही बाकी शालेय पोरांचे जेव्हा व्हॅलिडिटीचे मुद्दे असतात त्यांच्या याच्यात किती हे येतात, अडथळे येतात, त्यांना लगेच हे केलं जाते. आणि ह्या महिला ज्या जेव्हा अपात्र जेव्हा त्यांनी फॉर्म भरले जुलै महिन्यात, लाडकी बहीण सुरू झाली तेव्हा कोणीच अपात्र झालं नाही, सगळ्यांचं अप्रुव्हेड म्हणून येत होतं, सगळ्यांना अप्रुव्हल आलं, कोणीच त्याच्यामध्ये निकषामध्ये बसल्या नाहीत का? तेव्हा बऱ्याच बहिणी बसल्या नसतील तेव्हा त्यांना दिसलं नाही का की हिचा नवरा, हिचा आधार कार्ड दिलं तर हिचा नवरा नोकरदार आहे आणि हिचं बिलकुल भूमिहीन आहे. काही बायांचं झालं नाही, सरसकट बाया झाल्या तेव्हा. मग आता निकष कुठून आला? आताही सरसकट होऊ द्या ना. मुलांचे 6-6 महिने तुमचं अटकलेले राहते मुलांच्या व्हॅलिडिट्या, मग आता इथे आमच्या का अपात्र होत आहेत महिला? ह्या महिलांचं तेव्हा तुम्ही पटापट केलं, तसंच आता ज्या 2.5 लाखाच्या आत आहे त्यांना सरसकट पैसे मिळाले पाहिजे. एकही निकष तुम्ही लावू नका, सगळे निकष बिलकुल हटवा. आणि तुमच्याच्या आणि प्रशासनाच्यानी जर होत नसेल तर आमची टीम तयार आहे. अचलपूर जिल्ह्यातलं गावनगाव आम्ही छानून काढू, कोण अपात्र आणि कोण पात्र, तो अधिकार आम्हाला द्यावा, नाहीतर सरकारने सरसकट बहिणींना पात्र करावं, एवढीच माझी विनंती आहे.
नमस्कार, मी रेखा विनोद गाडगे, शिंदी बुद्रुकवरून बोलते. माझी KYC चुकल्यामुळे मी अपात्र ठरली आहे, पण KYCचं हे मला कारणच समजलं नाही. आमच्याकडे जेव्हा म्हणजे KYC जेव्हा सुरू झाली तेव्हा KYCची एकच लिंक दाखवली आणि त्या लिंकमध्ये सर्वजण एकाच वेळेस काम करत असल्यामुळे ते साईड ओपन राहत नव्हती. मग मध्यरात्री जाऊन ते 1:30 वाजता किंवा 2 वाजता त्या साईडवर आम्ही जात होतो. तर एवढ्या खेळ्यापाळ्यात एक अर्ध्या रात्री किंवा रात्रीच्या 1:30 वाजता नंतर जर साईड ओपन होत असेल आणि आमचं काम होत नसेल तर असं आम्ही 15 दिवस केल्यामुळे आमचं KYCचं काम झालं नाही आणि म्हणून आम्ही ते KYC घरी केली. KYC घरी केल्यामुळे ती आमची KYC चुकली दाखवली, म्हणजे KYC success दाखवली, पण KYC मध्ये त्यांनी असे मूर्ख प्रश्न विचारले की समोरच्याची दिशाभूल केलेली आहे, म्हणजे हो किंवा नाही असे प्रश्न टाकले. त्यामुळे माझं त्याच्यात एक ऑप्शन चुकलाय, आमचं सर्वांचंच ऑप्शन चुकलाय. मी शिंदीचंच सगळ्यांचं सोबत घेऊन आली आहे, तर त्यांचं कारण चुकल्यामुळे त्यांनी आमची KYC success दाखवली, पण आम्ही त्यास अपात्र ठरलो. म्हणून आमचे ऑक्टोबर आणि आले आहे, नोव्हेंबर डिसेंबरसाठी आम्ही अपात्र ठरलो आहे. आणि एवढ्या ते कारण सांगत आहे की KYC चुकली, आम्ही पंचायत समितीत जाऊन आलो आहे, आम्ही आमच्या गावातही दिलेले आहे, गावातही अंगणवाडीत दिलेले आमचे अर्ज वगैरे अहवाल जे असतील ते. पण आमचं कारण एकच आहे की आधार कार्ड असल्यावर तुम्हाला जर आमच्या आधार कार्डावर सगळी कुंडली समजते, आमच्या आधार कार्ड आमच्या नवऱ्याची, आमच्या कुटुंबाची काय आहे, कसं आहे, कोण काय करते, कोण नोकरीवर आहे, किती शेती आहे, हे जर समजत असेल तर आमचे आधार कार्ड जोडल्यावरही, आमचे सगळे कागदपत्र जोडल्यावरही जर तुम्हाला आम्ही अपात्र वाटत असाल, आम्ही त्या लाडक्या बहिणीस योग्य वाटत नसल तर तुम्ही याची दखल घ्यावी. आणि आमची अजूनही जर आधार कार्ड अजूनही काही बारीक चांगला कॅमेरा लावून जर त्याला पाहायचं असेल तर पहा आणि आम्हाला पात्र करा, अशी आमची विनंती आहे.
आम्ही कशासाठी अपात्र ठरलो हे त्यांनी सांगावं आम्हाला. आम्हाला अपात्र ठरवलं ना तर मग आम्ही कशासाठी आहे ते आम्हाला त्यांनी सांगावं. आमचं आधार कार्ड चेक करा, आमचं सर्व चेक करा आणि नंतर आम्हाला सांगायचं की बा तुम्ही याच्यासाठी अपात्र आहे. आमचे पैसे बंद कसे केले?
याच्यानंतर मतदानावर बहिष्कार टाकणार आम्ही सगळे महिला.
आणि आम्हाला कसं आहे, सर्वांनाच बंद करा, एक तर आम्हाला नाही तर मग कोणालाच नाही. त्यांना देता आम्हाला देत नाही. आम्हाला कसं वाटतंय आम्ही अपात्र.
आणि अपात्र जर ठरवायचं आहे तर खरोखर करा की ज्याला गरज आहे ज्याच्या घरात जाऊन विचारा प्रत्येकाला.
हा खरंच गरज आहे, हा विचारपूस करा,
जसे तुम्ही आता आज मी अंगणवाडीत जाऊन आले, तिथं समजलं की यांना नवीन येणार आहे आणि त्या अंगणवाडीतून आमची बारीक चाचणी होणार आहे, पण जे गव्हर्नमेंट लिस्ट देणार आहे तेच होणार आहे म्हणतात आहे.
तेच होणार आहे म्हणते. आम्ही.
आणि
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.